अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीच्या मागणीसाठी जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा काढण्यात आला.
अंगणवाडी सेविकांना 10,000 मानधनवाढ मिळावी, त्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी मिळावी या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा काढला. दरम्यान संघटनेचे नेते सूर्यमणी गायकवाड यांनी मागील वेळी 52 दिवस आंदोलन करून देखील सरकारनं गाजर दाखवून आंदोलन संपवलं होतं, त्यामुळंच आज गाजर मोर्चा काढण्यात आला. या अधिवेशनात निर्णय न झाल्यास विधानसभेला राज्य सरकारच्या विरोधात मतदान करण्याचा इशारा त्यांनी दिला.
कर्मचाऱ्यामध्ये आज जो आम्ही हा महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा काढला आहे, गाजर मोर्चा. या सरकारने आम्हाला 52 दिवसामध्ये जो संप केला त्यामध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं की आशाताईचं मानधनवाढ झाल्यावर अंगणवाडीचा मानधनवाढीचा प्रस्ताव ठेवू, असं माननीय महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं, परंतु ते त्यांनी प्रस्ताव ठेवलेला नाही. आमची मागणी अशी आहे, आदितीताई तटकरे यांनी लवकरात लवकर मानधनवाढीचा प्रस्ताव ठेवावा, पेन्शनचा प्रस्ताव ठेवावा, ग्रॅच्युटीचा प्रस्ताव ठेवावा आणि ते मंजूर करून द्यावं. या विधानसभेच्या या पावसाळी अधिवेशनामध्ये त्याला मंजुरी द्यावी अशी आमची मागणी आहे. जर का ह्या सरकारने आम्हाला मानधनवाढ दिली नाही तर राज्यातल्या 2 लक्ष अंगणवाडी कर्मचारी गुणिले त्यांच्या घरातले 6 मतं आणि त्यांचा जो सर्वे 800 घराचा असतो तेवढी सगळी मतं त्या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही पाडायला टाकू. म्हणजे या सरकारला आत्ता जे गाजर मोर्चा आम्ही आणला आहे, प्रतिकात्मक गाजर मोर्चा काढला आहे, ते सरकारला आम्ही गाजर दाखवू.